नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या rajya utpadan shulk विभागामध्ये जी जवान पदाकरिता जी यादी, सुधारित यादी लावलेली आहे, तर त्याच्यासाठी विद्यार्थ्यांचे मला खूप सारे फोन येतात की सर ही यादी जी आहे ती परत यांनी बदललेली आहे. तर बघा, ही यादी आत्ताच लावलेली आहे 30 तारखेला, जवाननी ही चालकची आहे जवान पदाकरिता. तर ही यादी आहे आत्ताच लावलेली, ओके, आज लावलेली यादी आहे ही. तर या यादीनुसार जर बघितलं तर ग्राउंडसाठी पात्र झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या आहे 5950 आहे. ओके, या आधी जर तुम्ही बघितलं, या आधी जर तुम्ही पाहिलं तर ही यादी आली होती जवळपास, तारीख लक्षात नाही पण जून महिन्यामध्ये वगैरे आलेली होती यादी. तर हे यादीमध्ये जर बघितलं जवान पदाकरिता ही कॉन्स्टेबल PDF आहे, त्यांनी तारखा मेन्शन नाही करत आहे, हरकत नाही आहे. पण या यादीमध्ये जर बघितलं तर टोटल विद्यार्थ्यांची संख्या जी आहे ती आहे 5449 एवढे विद्यार्थी आहेत. जर तुम्ही बघितलं आता या दोन्हीमध्ये इथं जर बघितलं 5449 आहेत आणि इथं जर बघितलं तर 5950 एवढे विद्यार्थी काय केले की यांनी लेखीसाठी पात्र, ग्राउंडसाठी पात्र केले. तर यादीमध्ये जवळपास 501 विद्यार्थी काय केले की नवीन जोडलेले आहेत हे यादीमध्ये. आता जर याची जाहिरात जर बघितली आपण, मुख्य पेजवर गेलो आणि याची जाहिरात जर बघितली तर या जाहिरातीमध्ये बघा 568 एवढी पदं आहेत. लक्षात घ्या की 568 एवढी पदं आहेत. तर 568 पदाकरिता यांनी जसं सांगितलं आहे जाहिरातीमध्ये, तर त्यांनी काय केलं बघा, तुम्हाला जाहिरात दाखवतो, जाहिरात दाखवतो. तर इथं पहिलं तर तुमची लेखी परीक्षा होईल असं सांगितलेलं. आता इथं परीक्षा पद्धती सांगेल मी, शैक्षणिक अर्हता, ओके, हे झालेलं आहे. ओके, हां, ही लेखी परीक्षा झालेली आहे तुमची. त्याच्यानंतर ही लेखी झाली, लेखी होणार, त्याच्यानंतर शारीरिक चाचणी किंवा मैदानी चाचणी होणार आहे दोघांसाठी. आता इथं जर बघितलं ही चाचणी आहे, हां, हे झाली निवड पद्धतीमध्ये सांगेल. जवान पदाकरिता, हां, जवान पदाकरिता जर बघितलं तर यांनी असं सांगितलेलं आहे की विद्यार्थ्यांना ज्यांना 45% पेक्षा जास्त मार्क आहेत, 100 पैकी त्यांना 45 मार्क असतील अशा विद्यार्थ्यांना. आता ही जे जर गुण बघितले इथं तर हे 100 पैकीच गुण आहेत, तुम्ही बघा. नाही, ओके, हां, 100 पैकीच आहेत वाटतं याच्यामध्ये. परीक्षा इथं कितीची होती, जस्ट मिनिट मला बघू द्या. लेखी परीक्षा 120 मार्कांची, सॉरी 120 मार्कांची आणि ग्राउंड 80 मार्काचा आहे. तर यांना ज्या विद्यार्थ्यांना काय की 45% पेक्षा जास्त गुण आहेत तर त्या विद्यार्थ्यांना काय केलेलं आहे यांनी की पुढे एकच मिनिट कुठे गेली, हां, तर 45% त्यांचीच यादी बनणार आहे, हे मुद्दा बरोबर आहे. आणि काय केलं की विद्यार्थ्यांना प्रवर्गनिहाय, बघा प्रवर्गनिहाय आणखी काय की 1:10 रेशिओमध्ये कमाल प्रवर्ग या कमाल प्रवर्गात, ओके, प्रमाणात, आता हे जास्तीत जास्त एवढ्या प्रमाणात, याच्यापेक्षा कमी होऊ शकतात पण जास्तीत जास्त एवढ्या प्रमाणात काय करतील की त्यांना पात्र ठरवण्यात येणार आहे. म्हणजे इथे बघा हा मुद्दा आहे की 1:10 रेशिओने आता 5860 80 एवढे विद्यार्थी काय केले की पात्र झाले पाहिजे.
ओके, 5680 एवढे विद्यार्थी काय केले की पात्र झाले पाहिजे. याच्यामध्ये बघा पहिले वेळेस काय झालं, त्यांनी पहिल्या वेळेस जर बघितलं तर यांनी कमी केले होते, आता जर पाहिलं तर याच्यामध्ये त्यांनी जास्त केलेलं आहे. तर हे विद्यार्थी विभागाने हे जे विद्यार्थ्यांची संख्या जास्त करून दिलेली आहे ती कोणते विद्यार्थी ॲड केलेले आहेत याच्यामध्ये, तर हे विभागाने नक्कीच सांगायला पाहिजे की कोणत्या प्रकारे तुम्ही ही लिस्ट ही बनवलेली आहे आणि त्याच्यानुसार हे विद्यार्थ्यांची मागणी आहे. माझं काही म्हणणं नाही, विद्यार्थी म्हणत आहेत, खूप सारे विद्यार्थ्यांचे फोन येऊन गेले की त्यांचं म्हणणं आहे की ॲटलीस्ट जाहिरातीनुसार केलं पाहिजे. पहिलेही प्रॉब्लेम होता, आपण त्यावेळेसही विचारलं होतं यांना, विभागाला सांगितलं होतं. आजही आपण काय करतो, त्यांना विभागाला विचारत आहोत की हे तुम्ही जे केलेलं आहे ते कोणत्या बेसिसवरती काय केलेलं आहे, तुम्ही हे केलेलं आहे, ही यादी बनवलेली आहे. ओके, एवढे विद्यार्थी कसे आहेत, तर जर तुम्ही बघाल 5860 एवढी जाहिरात आहे, तर तुम्ही 1:10च्या रेशोने पदभरती करायला लागेल, लेखीसाठी ग्राउंडसाठी घ्यायला लागेल, तर तुम्ही जास्त विद्यार्थी सध्या घेतलेले आहे. ते कोणते विद्यार्थी आहेत, काय आहे, या सगळ्यांची त्यांनी काय केलं पाहिजे, का घेतलेले आहे यांची यांनी माहिती दिली पाहिजे, प्रसिद्ध केली पाहिजे. त्यावेळी काय होईल की विद्यार्थ्यांमध्ये कन्फ्युजन आहे ते कधी होणार नाही आहे पुढे. ओके, तर ही माहिती होती. तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि माहिती मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.